आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
घोरपडे सरकारने अं, आपले हे भाऊ या दोघांनीच काम केलेलं आहे.
बरोबर आहे.
आमच्या गावाला कमीत कमी तीन कोटी रुपयाचं काम दिले खाडे खाडे साहेबांनी.
कोणी काम केलं नाही ते. हा, सुरेश भाऊनी केले सुद्धा.
हा.
आम्ही हेच करणार.
सुरेश भाऊनी दत्तकच गाव घेतले म्हटल्यासारखं आहे.
आणि मला एक सांगा, आमचे काय समजा आम्ही दारातनं बाहेर पाहून टाकाय, आम्ही हायवेला आहे.
बाकीच्यांनी कोणीच काम केलं
बरोबर आहे.
तीन ब्लॉक आमच्या दारात घातले आमच्या सरपंचानं.
हा. अहो, होय.
डोंगरवाडीत माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार आणि पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे झाली आहेत. डोंगरवाडी अगोदर दुर्गम होते, मात्र या पंधरा ते वीस वर्षात डोंगरवाडीचे सरपंच दीपक शिंदे यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून भरघोस निधी आणून विकास कामे केली. त्यामुळे ज्यांनी डोंगरवाडीमध्ये कामे झाली नाहीत हा केलेला आरोप बिनबुडाचा आहे. डोंगरवाडीत मोबाईलचा टॉवर नाही म्हणणाऱ्यांनी डोंगरवाडीत येऊन डोळे उघडून पाहावं आणि रात्री येऊ नये, दिवसा यावं, असे नागरिक म्हणाले. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी डोंगरवाडी हे गाव दत्तक घेतले आणि या गावामध्ये अनेक रस्त्याची, पेयजल योजनेची कामे केली आहेत. त्यामुळे विरोधकांना विकास कामावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, असे डोंगरवाडीतील संतप्त नागरिक म्हणाले.
आमच्या गावात अ, श- प- जिल्हा परिषद शाळा डोंगरवाडी याच्या सहा खोल्या भाऊनी मंजूर केल्यात. आता सध्या ते काम चालू होणार आहे.
पाहिजे तर जाऊन
आणि अ, चार निलिगरच्या आहेत त्या. अशा सहा खोल्या डबल म्हणजे शाळा मंजूर झाल्या. आणि आपला बेळंकी डोंगरवाडी रोड फॉरेस्टात जवळजवळ तीस वर्ष झालं रखडलेला काम, तर ते आता फॉरेस्ट कायद्यातनं मंजूर करून बेळंकी डोंगरवाडी रोड पूर्ण झाला आता. आणि डोंगरवाडीतनं मिरजत वीस मिनिटात जातंय रोड नाही म्हणतात ना शिपूरवरनं.
मला सांगा,
आणि पाण्याचं काम पूर्ण केले. आता ही टाकी आहे.
मला सांगा,
आणि कॅनेलचं कॅनेलचं पाणी पूर्ण डोंगराच्या पायथ्याला जाते पाणी.
तळाला पाणी आहे.
आणि हे पाणी नव्हतं, कॅनल नव्हतं, त्यावेळी टँकर चालू होतं.
बरोबर. मला सांगा, इथं लाईटची अवस्था कशी आहे आणि लाईटसाठी सुरेश भाऊ खाडे मा- असतील, आपले पालकमंत्री असतील किंवा आपले दीपक अ, शिंदे अ, सरपंच असतील, यांनी काय काय केलंय?
आमच्या गावाला लाईट चोवीस तास अजिबात खंड नाही.
बरोबर. हा.
आमच्या गावाला लाईट जरा बंद झाली, फोन केला की लाईट चालू करते.
बरोबर. डीपी
आणि उन्हाळ्यात तीन वेळा डीपी जळलं होतं. एक पैसा कोणाकडे शेतकऱ्यांना न घेता भावगड जाऊन पूर्ण डीपीचं काम, जेवढं तीन डीपी जळलं होतं, पाच मिनिटात फोन लावून कवठेमहांकाळनं डीपी आणून बसवल्या.
ऐकून घ्या, ज्यांना जी नाथ हरिबा कदम, मी रहिवासी डोंगरवाडीचा आहे. आमच्या गावात जे काम केलंय ते आमचं सरपंच पंचवीस वर्षापर्यंत सरपंच आहे दीपक हरिबा शिंदे.
ह्यांनी सरकार आणि खाडे साहेबांनी आमच्या गावची भरपूर कामं केली आहेत. आमच्या गावाला टावर पहिला मंजूर झालता, त्याला अडवून दिली. दवाखाना झालता, अडवून दिली. देवळ बांधला, अडवून दिली. मसोबाच्या देवळाच्या ब- स्टेज बांधताना ते अडवून दिली ती. पण आम्ही खाडे साहेबांनी आम्हाला सगळं तिने करून दिले सरकारने आणि अजितराव घोरपडे सरकारने आणि खाडे साहेबांनी. परत ही फाटाचा कॅनेल जायचा होता, कॅनेल अडवला होता. कॅनेल आमचा खाडे साहेबांनी येऊन स्वतः उभारून मशिनी लावून चालू करून दिलाय. हिनी बाकीच्यांनी काही अडवण केली आम्हाला, आमचा आमचा सरपंच तटला नाही. आमच्या गावातलं आमच्या गावातलं सगळं काम आमच्या सरपंचांनी, खाडे साहेबांनी, सरकारने केलंय. आमच्या दारात हुमऱ्यातनं बाहेर पाहून टाकलं की आम्ही हवेला भेटतोय. आमची एवढी रस्त्याची कामं केली आहेत ही लोक. आणि ही टावर आमच्या स्वतःच्या चुलत्याच्या रानात आम्ही स्वतः करून घेतला. हिने अडवून आता मशानभूमी अडवल्या, तिथून सुद्धा आम्ही करणार नाही. आमचं हिस्सा आहे, आमचं रान आहे, आम्ही सहाय्य देणार आहे. ही मी सांगतो, अडवलंय ते.
मला सांगा, याच्या अगोदर मोबाईल टावर होण्यासाठी काही अडवणूक आली होती का?
भरपूर अडवून आले, आम्हाला होऊन दिला नाही.
किती वेळा अडवल्या?
थांबा, थांबा.
एअरटेलचा मंजूर झालता तेव्हा पण अडवले.
आम्हाला अडवून आले. ह्यांना कुठंतरी ब- शंभर रुपयासाठी काहीतरी करत असतील. आमच्या सरपंचाला लाखानं आलं तर मी त्यानं एक रुपया घेतलेला नाही. गावचा विकास केलाय आमच्या.
बरोबर आहे की.
आमच्या गावचा विकास. आमचं गाव डोंगरवाडी कुणाला माहित नव्हतं. टेकावर माणूस गेला तर गाव माहित नव्हतं. आज स्टँडवर आमच्या लाईट लावल्या.
आणि हे विज्ञान विज्ञान माने संध्याकाळी येऊन गेलाय, त्यामुळे त्याला काय माहित नाही.
हा.
आणि विज्ञान साहेबांनी, विज्ञान माने साहेबांनी ह्याचा परि.